आईंनी बनवले कमी वेळेमध्ये, फक्त 10 मिनिटामध्ये पिठलं. हे चार माणसापुरतं आणि चवीला पण खूपच छान आहे. आणि हे बाजरीच्या भाकरी संग आणि जर कांद्यासंग खाल्लं तर विषयच नाही. काय ही गावाकडचं पिठलं. जर तुम्ही हा व्हिडिओ नक्की आईंचा बघितला ना, म्हणजे तुम्ही पण असं झटपट पिठलं बनवू शकतात कमी वेळेमध्ये. पूर्ण व्हिडिओ नक्की बघावं लागेल. नमस्कार सर्वांना. आई आज करणार आहे झटपट पिठले. बघा, सर्वात पहिल्यांदा त्यांनी कढई घेतली आणि कढईमध्ये ना लसूणाच्या पाकळ्या थोड्या सोलून घेतल्या आणि त्याच्यानंतर पळीने ना अशा त्या ठेसून घेत होत्या, बारीक करून घेत होत्या. आणि दुसऱ्या साईडला भले तुम्हाला थोडासा इळा खराब वाटत असेल, पण ते थोडासा आपला पीठ पडलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याचे आणि पाण्याचे वगळ गेले. आणि मिरच्या कापताय बघा इळ्याने. आणि थोडंसं कामाचा पण इळा असतो ना, त्याच्यामुळे थोडे मिरच्या पटापट कापत नाही. आणि अशा प्रकारे त्यांनी मिरच्या कापून घेतल्या आणि लसूण बारीक करून घेतला होता पळीने. त्याच्यानंतर आता चुलीवरती आपण ठेवलेले आहे कढई. कढईमध्ये आता मिरच्या आणि लसूण आहे, त्याच्यामध्ये आता लगेच आई तीन चार ओगळ्या तेल टाकणार आणि कंप्लीट फक्त ही 5 ते 10 मिनटामध्ये तुमची पिठलं होणार म्हणजे होणार, मी गॅरंटी देतो. आणि थोडासा धूर पण होत होता आणि ना आपल्याला जाळ फुकायचा होता चुलीमध्ये. आणि चुलीवरची एकदम गावाकडची पद्धत आहे. जर आपण या भाजी संगे कांदा आणि बाजरीची भाकर खाली ना, एकदम बेस्ट आहे. आणि फोडणीमध्ये तेल टाकून झाल्यानंतर ना अर्धासा चमचा हळद आणि जिरे टाकायचे आणि चांगली आपल्याला मिरच्या आणि लसूण पहिल्यांदा परतून द्यायचं आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे पहिल्यांदी, कारण की हे गरम झालं ना, तोपर्यंत ना आजीला ना ते आईला ना थोडं काम होतं, म्हणजे ना पीठ पीठ लवकर त्यांनी हे करून घ्यायला नव्हतं, नाही तर लगेच आपण पिठासंग पाणी टाकतो. आणि पण आईनी हे केलं नव्हतं आणि त्याच्यामध्ये लगेच पिठामध्ये पाणी टाकून घेतल्यानंतर ना हाताने मिक्स करून घेतलं पाणी टाकून. आणि थोडंसं पातळ वाटत असेल तुम्हाला, पण चवीला एकदम छान आहे. विषय काहीच नाही, म्हणजे शब्दांत उत्तर सांगणार नाही, सांगू शकत नाही, एवढं छान असं पिठलं झालेलं आहे. मी तर खाल्लेलं आहे. त्याच्यानंतर आपण व्हॉइस ओव्हर करू राहिलो व्हिडिओमध्ये. हे बघा, अशा प्रकारे थोडंसं पाणी टाकले आणि ही जवळजवळ फक्त चार माणसापुरती एकदम, भले तुम्हाला कढईमध्ये ही भाजी दिसत असेल, पण एकदम खायला छान आहे आणि चवीला पण खूपच बेस्ट बनावं लागेल. आईंना म्हणलो काय विषय नाही, आरामात होत्या. पण आईंचं म्हणणं आहे अशा झटपट भाज्या शिकवायच्या ताईंना, त्या कमी वेळेमध्ये पण काही किंवा जॉब करत असेल किंवा शेतातून यायला टाईम झाला असेल ना, त्यावेळेस अशा भाज्या केल्या पाहिजे. आणि म्हणजे असं त्यांचा उद्देश आहे. आणि किंवा तुम्ही आईंचा व आजींच्या अंदाजानुसार मीठ टाकणे, हळद टाकणे, जिरं टाकणे, ह्या सर्वात मोठा अनुभव आहे. हे बघा, या ठिकाणी अंदाजेच मीठ घेताना खारट ना आळणी होत आहे. डायरेक्ट कढईमध्ये टाकतात. त्यांना विश्वास असतो आपलं हे पिठलं ना का, म्हणजे कोणतीही भाजी असू द्या, ती ना खारट होणार आहे, ना चिकट होणार आहे, ना आळणी होणार आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला 5 ते 10 मिनटं चांगलं पिठलं ठेवायचं आहे चुलीवरती. चांगलं उकळून दिलं ना, चव येते, म्हणजे ते पिठल्याचा पण आरक उतरतो. पळीने मिक्स करून घ्यायचं. भले आता तुम्हाला ते एवढं एवढं वाटत असेल, त्याच्यानंतर ते उकळायला सुरुवात झाली ना, त्याचा फेस बाहेर येतो आणि अशा प्रकारे पूर्ण कढईला ते व्यापून घेतं आणि भाजी आरामात थोडीशी घट्ट व्हायला सुरुवात होते. म्हणजे आपलं पिठला ऑटोमॅटिक थोडं तेवढं जाळ लागेल तेवढं घट्ट घट्ट होईन आणि थोडीशी आपण म्हणतो ना कढईला ये येते.
खरवड अशी येते ना, ती याच्यामुळेच येते, जास्त टाईम ठेवली तर. फायनली आपलं पिठलं असं झालेलं आहे. आणि आईंच्या या पिठल्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. तुम्ही जर बनवलं असेल ते पण सांगा. आणि ही झटपट होणारी पिठलं तुम्हाला कसं आवडलं गावाकडचं ते कमेंटमध्ये सांगा. मिळवा पटशेवट. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.